नमस्कार, ॲडव्होकेट योगेश माकणे पाटील, अध्यक्ष, लोकसंघर्ष पक्ष. सकाळी सकाळी ही बातमी वाचल्यानंतर आण्णा भाऊ साठेंच्या काही ओळी मनामध्ये आल्या. जेव्हा न्यायव्यवस्था सत्ताधाऱ्यांची रखेल बनते त्यावेळेस असे न्यायनिवाडे यायला लागतात. हा जो दबंग मंत्री आहे महाराष्ट्र सरकारमधला, हा दबंग मंत्री ह्याच भाजपनी अडीच वर्ष जेलमध्ये डांबलेला होता. याचा नेता अजित पवार, याच्यावरही भाजपचे जे सर्वोच्च नेतृत्व आहे, जे स्वतःला विश्वगुरू मानतं, त्यांनी सत्तर हजार कोटींचा आरोप करून आज स्वतःच्या मांडीवरती त्याला घेऊन बसलेले आहेत. अशा पद्धतीने भारतातली, महाराष्ट्रातली पूर्णपणे सामाजिक, राजकीय, न्यायिक व्यवस्था भाजपनी संपवून टाकण्याचं काम गेल्या बारा वर्षात चालवलेलं आहे. एक तर जजेसच्या हत्या करायच्या, जजेसला ब्लॅकमेल करायचं आणि त्या योगे स्वतःचं इप्सित साध्य करायचं, हे एवढंच गेली काही वर्ष हे राज्य आणि हा देश अनुभवतोय. आत्ताच झालेल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये ज्या प्रकारचं पैसे वाटप झालं, ज्या प्रकारे मशीन एक्सचेंज केल्या जातात, म्हणजे इतके दिवस लोकांचा असा समज होता, गैरसमज होता की मशीन सेट होतात, मशीन मॅनेज होतात, मशीन हॅक होतात, तर असं काही होत नाही. मशीन्स एक्सचेंज केल्या जातात. काही ठराविक मशीन्स ज्याच्यामध्ये त्या पक्षाला भरभरून मतदान ऑलरेडी लोड केलेलं असतं सॉफ्टवेअरमध्ये, अशा मशीन्स एक्सचेंज केल्या जातात. आणि हे मी नाही सांगत आहे, हे प्रत्यक्ष जे नगरसेवक पदाचे वेगवेगळ्या पक्षांचे अपक्ष उमेदवार होते त्या उमेदवारांनी लेखी ऑब्जेक्शन इलेक्शन कमिशन निवडणूक अधिकाऱ्याकडे नोंदवलेलं आहे की वोटिंगच्या दिवशी जे मशीन सील करण्यात आलेलं आहे ते मशीन आत्ता काउंटिंगला नाहीये. आणि अशा पद्धतीने भाजपनी हा देश पूर्णपणे republic of R S S करण्याच्या दृष्टीने सक्सेसफुली टाकलेलं हे पाऊल आहे. म्हणजे जो आमच्या सोबत असेल त्याला हे छगन भुजबळ सारखं सगळे गुन्हे माफ, पण जो आमच्या बरोबर नसेल त्याचा आम्ही संजय राऊत करू. होय, संजय राऊत करू. कारण तुम्हाला जर का आमची विचारधारा मान्य नसेल, तुम्हाला जर का आमचं ऐकायचं नसेल तर आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकू, आम्ही तुमचा अरविंद केजरीवाल करू.
आणि अशा पद्धतीने भारत हा अराजकतेकडे पूर्णपणे <coughs> गेलेला आहे. नव्हे, भारतात आता अराजकता माजायला सुरुवात होणार आहे. आजचा व्हिडिओ हा प्रबोधनाचा व्हिडिओ आहे, कारण आज समाजाला समजून सांगणार कुणीही शिल्लक राहिलेलं नाहीये. अंधभक्तांची तर गोष्टच निराळी आहे. अंधभक्तांना तुम्ही काही सांगायला जा, पुरावे द्यायला जा, ते तुम्हालाच उलट खोटं पाडतील. खोटे पुरावे कारण त्यांच्याकडे येतात बीजेपीच्या I T सेलकडनं, त्यामुळे त्यांना सांगण्यात काहीच अर्थ राहिलेला नाहीये. पण उरलेला सुरलेला जो समाज आहे, जो शिक्षित आहे, उच्च शिक्षित आहे, जो बाहेरच्या देशात फिरून येतो, ज्याला नियम हवेत, कायदे हवेत, सुव्यवस्था हवी आहे, अशा लोकांसाठी आपल्याला प्रबोधन करणं खूप गरजेचं आहे. आणि आम्ही पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की लोकसंघर्ष पक्षाचं राजकारण हे फक्त राजकारण नसून ते प्रबोधनात्मक राजकारण असणार आहे. कारण आम्हाला जाणवतंय समाज हा पूर्णपणे बिघडलेला आहे आणि या समाजाचे कान आणि डोळे उघडे करण्यासाठी आज गाडगे महाराज जर का जिवंत असते तर त्यांनी कान ठणकावून सांगितलं असतं. पण आज गाडगे महाराज जिवंत नाहीयेत, त्याच्यामुळं हा रोल करण्याची जबाबदारी देवाने आमच्यावरती दिली आहे असं समजून आम्ही प्रबोधन करतोय. आज भारतातली लोकशाही ही धोक्यात नसून ती नाहीशी झालेली आहे आणि कदाचित दोन हजार एकोणीसचं इलेक्शन देखील हा विश्वगुरु घेईल की नाही एवढ इथनं शक्यता निर्माण झालेली आहे. मनुवादी कायदे आणायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे तुम्ही जर का आमचं ऐकणार नसाल, आमच्या विचारांना किंमत देणार नसाल, आमच्याबरोबर सत्तेत येणार नसाल तर तुमच्या विचारांना या भारतात थारा नाही. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मूलभूत अधिकार घालून दिलेले आहेत की प्रत्येकाला प्रत्येकाचं मत आणि विचार मांडण्याचा अधिकार आहे कायद्याच्या चौकटीत राहून, ते देखील ह्यांना मान्य नाहीये. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही वारंवार सांगतोय की आता आपल्याला उठाव करायची वेळ आलेली आहे. आज जर का आपण उठाव केला नाही तर लक्षात ठेवा, आपली येणारी पिढी आपल्याला लाथा मारणार आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे वाक्य आहे की अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो, आणि आज नेमकी भारतामध्ये तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्याला रोजच्या आपल्या जीवनाच्या चौकटीमध्ये इतकं अडकून ठेवलेलं आहे, आपल्याला कर्जाच्या जाळ्यामध्ये इतकं अडकून ठेवलेलं आहे की आज सर्वसामान्य, थोडा त्याच्या वरचा वर्ग, थोडा हायर क्लास, मिडल क्लास हा उठाव करायला तयार नाहीये, कारण त्याला कम्फर्ट झोनमधनं बाहेर यायचं नाहीये. पण मित्रांनो, आज जर का आपण कम्फर्ट झोनमधनं बाहेर नाही आलो तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला गुलाम व्हावं लागणार आहे, आणि ते देखील रिपब्लिक ऑफ आर एस एसचं गुलाम. हा Republic of R S S चा दाखवायचा चेहरा एक असतो आणि ह्यांची आतली खलबतं वेगळी असतात. Republic of R S S दाखवताना असं दाखवतं की आम्ही समाज हितवादी आहोत, आम्ही राष्ट्रभक्त आहोत, आम्ही देशभक्त आहोत, आमच्यासाठी राष्ट्र प्रथम आहे. असं काही नाहीये मित्रांनो. यांच्यासाठी फक्त आणि फक्त यांचा स्वार्थ प्रथम आहे. मग या स्वार्थासाठी हे भ्रष्टाचारांना मांडीवर घेतात, ह्यांच्या स्वार्थासाठी हे गुंडापुंडांचे मुके घेतात, यांच्या स्वार्थासाठी न्यायव्यवस्थेला रखेल बनवतात आणि अशा पद्धतीने भारताचं जे अधपतन आहे ते करण्यासाठी एकमेव संस्था जबाबदार आहे आणि ती म्हणजे आर एस एस. अतिशय जबाबदारीने बोलतोय मी हे. ज्यांना कोणाला वाटत असेल की कोण आहे हा योगेश माखणे पाटील, त्यांनी माझं बॅकग्राऊंड जाऊन चेक करावं की मी कुठनं आलेलो आहे आणि कसल्या संस्कारांमधनं आलेलो आहे. मी हे सगळं जवळनं बघितलेलं आहे. हे ढोंगी आहेत, हे पाखंडी आहेत, यांना स्वतःला बंदुकीची गोळी चालवता येत नाही म्हणून हे दुसऱ्याच्या खांद्यावरती बंदुकीची गोळी बंदूक ठेवतात आणि गोळी चालवतात. आणि गेल्या दहा वर्षातला यांचं माकड म्हणजे हा विश्वगुरु. याला असं वाटतं या आर एस एसने आपल्याला उचलून धरलेलं आहे, मी वाटेल तसं करू शकतो. अरे येड्या, तुझं माकड बनवलंय. आमच्यासारखे तुला मानणारे, आमच्यासारखे मी देखील, मला असं वाटत होतं की हा काहीतरी भारतामध्ये बदल घडवून आणेल म्हणून, पण हे माकड निघालं आणि या माकडाच्या हातामध्ये आपण कोलीत देऊन बसलेलोय, याची खंत सगळ्यात जास्त आहे मला. पण जर का चूक आपण केली आहे तर ती बरोबर देखील आपणच करायची या तत्वाचा मी आहे. आणि म्हणून दोन अडीच वर्षापूर्वी आम्ही ह्या जो राजकीय पक्ष, राजकीय विचार मांडायला सुरुवात केलेली आहे त्याचा प्रवास अतिशय चांगल्या गतीने चालू आहे. आता झालेल्या महानगरपालिकांच्या इलेक्शन्समध्ये पक्षाचे सात उमेदवार उभे होते. विजय नक्कीच मिळणार नव्हता आम्हाला, पण आमचं यश आहे. खिशात पैसे नसताना, नावामागे कुठली घराणेशाही नसताना आज जर का लोकसंघर्षाच्या विचारांवरती जर का महाराष्ट्रातल्या चार महानगरपालिकांमध्ये सात उमेदवार उभे राहू शकत असतील तर हा हे आमचं यश आहे.
आणि आमचा विचार हा सुधारणावादी विचार आहे. आम्हाला भारतामध्ये सुधारणा हव्या आहेत, ज्याला इंग्लिशमध्ये रिफॉर्म्स म्हणतात. आज रिपब्लिक ऑफ आर एस एसचं हे गव्हर्नमेंट कुठल्याही प्रकारचं रिफॉर्म्स आणायला तयार नाहीये, कारण यांना असलेल्या व्यवस्थेचा गैरफायदा घ्यायचा आहे. जसं हे छगन भुजबळचं उदाहरण, सरळ सरळ धड <coughs> पुरावे असताना देखील याला निर्दोष सोडण्यात आलेलं आहे. तोच किस्सा अजित पवारचा आहे, त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. तोच किस्सा अशोक चव्हाणांचा आहे. मग कशाला लोकशाही तरी तुम्ही हे करताय? म्हणजे दाखवायला फक्त इलेक्शन करायच्या, त्याच्यामध्ये मशीन एक्सचेंज करून स्वतःचे उमेदवार निवडून आणायचे आणि दाखवायचं की आम्ही किती लोकशाहीवादी आहोत. साफ झूट. हे बिलकुल लोकशाहीवादी नाहीयेत, कारण यांना माहिती आहे की लोकशाहीमध्ये जे मूलभूत अधिकार बाबासाहेबांनी दिलेले आहेत ते मूलभूत अधिकार जर का लोकांनी वापरायला सुरुवात केली तर आपल्याला सळो की पळो होईल, आणि तो मूलभूत अधिकार लोकसंघर्ष वापरताय. आणि त्यामुळं आम्ही वारंवार आव्हान करतोय की आमच्या बरोबर सामील व्हा. आज जर का तुम्ही आमच्या बरोबर सामील झाला नाहीत तर उद्या तुमची पोरं तुम्हाला लाथा मारणार आहेत, कारण तुम्हाला कळत होतं, तुम्हाला जाणवत होतं, तुम्हाला समजत होतं की हे Republic of R S S देश विकायला निघालेलं आहे, पण तुम्ही फक्त ढोंगीपणा करत बघत होता, पैसे कमवत होता. आणि त्यामुळं मी पुन्हा एकदा आवाहन करतो, ज्यांना ज्यांना असं वाटतंय की हा देश माझा आहे, हे राष्ट्र माझं आहे, हा समाज माझा आहे, त्यांनी त्यांनी या सुधारणावादी विचारामध्ये सामील व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.